वृषभ रास हे नाव ऐकलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? शांत, स्थिर आणि हो, थोडेसे हट्टी लोक. पण त्यांची ओळख खरंच इतकीच आहे का? चला तर मग आज आपण त्यांच्या या मुखावट्याच्या आत डोकावून पाहूया आणि त्यांच्या खऱ्या स्वभावाला जाणून घेऊया.
बघा, ही उपमा किती अचूक आहे नाही का? हळू पण स्थिर. ह्याच एका वाक्यात त्यांच्या शांत आणि दृढनिश्चयी स्वभावाचं सगळं सार दडलंय. बर, हेच वैशिष्ट्य त्यांना यशाकडे कसं घेऊन जातं आणि कधीकधी त्यांच्यासाठी अडथळाही कसं बनतं, हेच आपल्याला पुढे बघायचं आहे.
ठीक आहे, चला आधी काही बेसिक गोष्टी समजून घेऊ. वृषभ ही पृथ्वी तत्वाची रास आहे आणि तिचा स्वामी आहे शुक्र ग्रह. हे का महत्वाचं आहे? कारण त्यांचं जमिनीवर पाय ठेवून चालणं हे पृथ्वी तत्वामुळे येतं आणि सौंदर्याची आवड ती येते शुक्रग्रहामुळे. या दोन गोष्टी त्यांच्या स्वभावाला घडवतात.
म्हणजे बघा, वृषभ राशीच्या लोकांचे पाय नेहमी जमिनीवर असतात. शांत, सौम्य आणि कमालीचा संयम हे त्यांचे मूळ गुण आहेत. पण गंमत अशी आहे की ह्याच पायावर त्यांच्या व्यक्तिमत्वाची एक अशी इमारत उभी आहे ज्यात काही अनपेक्षित आणि विरोधाभासी गोष्टीही आहेत.
आता आपण वृषभ राशीच्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या द्वंद्वाकडे वळूया आणि तो म्हणजे त्यांचा दृढनिश्चय. हीच त्यांची सर्वात मोठी ताकद आहे, पण कधीकधी हीच गोष्ट त्यांच्यासाठी एक मोठं आव्हानही बनते.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे बघा. एका बाजूला त्यांची स्थिरता त्यांना निष्ठावान आणि कमालीचं विश्वासू बनवते, पण दुसरीकडे हीच स्थिरता हट्टीपणात कधी बदलते हे त्यांनाही कळत नाही. मग ते बदलाला पूर्णपणे विरोध करतात. म्हणूनच म्हटलंय की ही त्यांच्या व्यक्तिमत्वाची एक दुधारी तलवार आहे.
त्यांच्या दृढनिश्चयाची चांगली बाजू म्हणजे त्यांची अविश्वसनीय विश्वासार्हता. म्हणूनच ते उत्तम मित्र आणि सहकारी ठरतात, कारण ते दिलेला शब्द कधीच मोडत नाहीत. कठीण परिस्थितीत टिकून राहण्याची त्यांची क्षमता तर अक्षरशः विलक्षण आहे. मोठे आणि दीर्घकाळ चालणारे प्रकल्प जणू त्यांच्यासाठीच बनलेले असतात. थोडक्यात सांगायचं तर कोणाला आयुष्यभरासाठी एक विश्वासू सोबती हवा असेल तर तो वृषभ राशीचाच असतो.
हे वाक्य तर त्यांच्या स्वभावाचं अगदी अचूक वर्णन करते. एकदा का त्यांनी एखादी गोष्ट ठरवली किंवा जबाबदारी घेतली की मग ते कोणत्याही परिस्थितीत मागे हटत नाहीत.
पण या नाण्याची दुसरी बाजू म्हणजे त्यांचा ताठरपणा. त्यांना ठरलेली रुटीन इतकी आवडते की ते बदलायला घाबरतात. यामुळे होतं काय की अनेक चांगल्या संधी त्यांच्या हातून निसटून जातात आणि त्यांच्या वैयक्तिक विकासातही हा एक मोठा अडथळा ठरू शकतो.
बरं, त्यांचा हा निश्चय त्यांच्या कामात आणि नात्यांमध्ये तर दिसतोच, पण जेव्हा गोष्ट येते भौतिक सुखांची तेव्हा काय होतं? चला त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या दुसऱ्या मोठ्या द्वंद्वाकडे वळूया.
आपण आधीच पाहिलं की वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे, जो सौंदर्य, प्रेम आणि आरामाचा कारक आहे. त्यामुळे त्यांच्यात सुखाची आणि सौंदर्याची आवड असणं अगदी स्वाभाविक आहे. पण ही आवड त्यांना कुठे घेऊन जाते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
इथे आणखी एक महत्त्वाचा संघर्ष दिसतो. एका बाजूला ते सौंदर्यप्रेमी आहेत, ज्यांना कलेची आणि चांगल्या गोष्टींची मनापासून आवड आहे. पण दुसरीकडे सुरक्षिततेची गरज कधीकधी इतकी वाढते की ते भौतिकवादी आणि पझेसिव्ह बनू शकतात. हे असं होतं कारण त्यांचं पृथ्वीतत्व त्यांना भौतिक जगात सुरक्षितता शोधायला भाग पाडतं आणि हीच सुरक्षिततेची भावना जेव्हा गरजेपेक्षा जास्त होते, तेव्हा ती हक्काच्या भावनेत बदलते.
शुक्रग्रहाच्या प्रभावामुळे त्यांची नजर नेहमीच सुंदर आणि दर्जेदार गोष्टी शोधत असते. त्यांना आपलं घर आणि आजूबाजूचा परिसर सुंदर ठेवायला खूप आवडतं. उत्तम जेवण, मनाला भावणारी कला, चांगलं संगीत यांसारख्या गोष्टींमध्ये त्यांना खरा आनंद मिळतो. त्यांच्यासाठी क्वांटिटी नाही तर क्वालिटी महत्त्वाची असते. किती सुंदर विचारसरणी आहे ही. त्यांच्यासाठी सौंदर्य म्हणजे फक्त बाह्य रूप नाहीये, तर त्यात एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा असते. म्हणूनच ते नेहमी सुंदर गोष्टींच्या शोधात असतात. पण इथेच एक धोका आहे. त्यांची सुरक्षिततेची गरज इतकी वाढू शकते की ते भौतिक गोष्टींमध्ये अडकून पडतात. आरामाची आवड कधी लोभात बदलते हे कळत नाही. त्यांना हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की माणसं आणि वस्तू या कधीच कोणाच्या मालकीच्या असू शकत नाहीत.
आणि आता आपण त्यांच्या तिसऱ्या आणि शेवटच्या द्वंद्वाकडे आलो आहोत, जो त्यांच्या कामाच्या आणि जीवनाच्या गतीशी संबंधित आहे. त्यांची ही हळू आणि स्थिर वृत्ती नेहमीच फायद्याची ठरते का?
इथेच एक मोठा गैरसमज निर्माण होतो. वृषभ व्यक्ती प्रत्येक काम अगदी पद्धतशीरपणे आणि विचारपूर्वक करतात, ज्यामुळे कामाचा दर्जा उत्तम राहतो. पण आजच्या धावपळीच्या जगात त्यांच्या या सावधगतीला अनेकजण आळशीपणा असं चुकीचं लेबल लावतात.
खरं तर त्यांची ही पद्धतशीर वृत्तीच त्यांची खरी ताकद आहे. ते खूप मेहनती असतात आणि कोणतंही काम अत्यंत समर्पणाने पूर्ण करतात. ते घाई करत नाहीत, कारण त्यांना काम अचूक करायचं असतं, ज्यामुळे चुका होण्याची शक्यता खूपच कमी होते.
आपण सुरुवातीला पाहिलेलं ते कासवाचं रूपक इथे पुन्हा एकदा लागू होतं. त्यांची गती कमी असेलही, पण त्यात सातत्य असतं आणि ह्याच सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळं ते आपलं ध्येय नक्कीच गाठतात.
पण खरी अडचण तेव्हा येते जेव्हा त्यांना एखाद्या वेगवान वातावरणात काम करावं लागतं. जिथे वेगाला जास्त महत्त्व दिलं जातं, तिथे त्यांची ही पद्धतशीर कार्यशैली इतरांना खटकू शकते.
तर आपण वृषभ व्यक्तिमत्वातील हे तीन मुख्य संघर्ष पाहिले. आता प्रश्न असा आहे की या द्वंद्वांना समजून घेऊन त्यांच्यासोबत कसं जगायचं किंवा त्यांनी स्वतःला कसं सांभाळायचं. इथे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की वृषभ राशीच्या व्यक्तींना बदलण्याचा प्रयत्न करणं व्यर्थ आहे. त्याऐवजी त्यांच्या मूळ स्वभावाला समजून घेणं आणि त्यांच्यातल्या प्रचंड शक्तीला योग्य दिशा देणं हेच महत्त्वाचं आहे.
ही चार सोपी पण खूप प्रभावी पावलं आहेत. स्वतःच्या ताकदीला ओळखणं, हट्टीपणाची मर्यादा कुठे आहे याबद्दल जागरूक राहणं, सुखांमध्ये संतुलन साधणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या नैसर्गिक गतीवर विश्वास ठेवणं. या गोष्टी वृषभ व्यक्तींना अधिक यशस्वी आणि समाधानी जीवन जगण्यास नक्कीच मदत करू शकतात.
शेवटी हेच वृषभ राशीचं खरं सार आहे. त्यांच्यात प्रचंड शक्ती आहे, अविचल विश्वासार्हता आहे आणि जीवनातील सुंदर गोष्टींवर प्रेम करण्याची एक अद्भुत क्षमता आहे. या गुणांना योग्य प्रकारे वापरल्यास ते खऱ्या अर्थाने चमकू शकतात. आणि याच एका विचार करायला लावणाऱ्या प्रश्नासोबत आपण आज थांबूया. वृषभ राशीची खरी परीक्षा कदाचित हीच आहे की आपल्या स्थिर स्वभावाला कधी धरून ठेवायचं आणि बदलाच्या प्रवाहाबरोबर कधी पुढे जायचं हे अचूक ओळखणं.